चौथा दिवस, पाचवा दिवस आहे.
हाणमार करणाऱ्या आरोपींना तात्काळ अटक झालीच पाहिजे. आरोपींना अटक आरोपींना अटक आरोपींना अटक आरोपींना अटक कर्मचारी एकजुटीचा कर्मचारी एकजुटीचा कर्मचारी.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. विजय असो. विजय असो.
सर्वप्रथम सर्व जनतेची माफी मागून दिलगिरी व्यक्त करतो, कारण आम्हाला काही जनतेला त्रास व्हावा असं आम्हाला कोणतंही वर्तन करायचं नाही आहे. परंतु सगळ्या वडवणीकरांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आपल्या सर्वांना माहीतच आहे. बसस्थानकाचा होता किंवा शासकीय जमिनीवरील अतिक्रमणाचा विषय होता. हे अतिक्रमण काढण्यासाठी माननीय तहसीलदार साहेब यांच्या आदेशानुसार फक्त पूर्वसूचना देण्यासाठी आमचे तलाठी स्पॉटवर गेले असता अनधिकृतरित्या शासकीय जमिनीवर गाळे बांधून त्याचे मासिक किराया हडपणारे जे लोक होते, एक प्रकारे त्याला आपण भूमाफिया म्हणू, तर अशा लोकांनी त्यांना तिथं शिवीगाळ, हानमार, जातीवाचक शिवीगाळ आणि 8 ते 10 लोक असल्यामुळे संघटित प्रकारची गुन्हेगारी त्यांनी त्या त्या ठिकाणी केलेली आहे. अतिक्रमण काढलं हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. आणि 23 तारखेला सायंकाळी आमचे श्री वडमारे साहेब यांनी मग संबंधितांवर जाऊन पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया पार पाडली. आम्ही 23 तारखेलाच रात्रीच्याला निवेदन तयार करून माननीय तहसीलदार साहेबांना दिलं की वडवणी तालुका तलाठी आणि मंडळाधिकारी संघटना, कोतवाल संघटना तसेच महसूल कर्मचारी संघटना या सर्व संघटनांनी वडवणी तालुक्यातलं कामबंद आंदोलन जोपर्यंत आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत पुकारलेलं आहे. आमच्या या आंदोलनाची दखल आमच्या जिल्हा शाखांनी सर्व घेतलेली असून शुक्रवारी आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना देखील निवेदन दिलेलं आहे की आरोपींना अटक होत नाही तोपर्यंत मग आम्ही कालबद्ध कार्यक्रम ठरवला आहे जिल्हा संघटनेने. त्यानुसार आज सोमवारी निदर्शनं करायची आहेत आणि उद्यापासून काम बंद जिल्हाभर बेमुदत काम बंद आंदोलन चालू राहणार आहे. त्यामध्ये महसूल कर्मचारी संघटना आहे, तलाठी व मंडळ अधिकारी संघटना आहे आणि आमच्या एकच म्हणणं आहे की जर आरोपींना अटक करण्यासाठी टाळाटाळ होत असेल तर पोलीस प्रशासनाकडून या गुंड प्रवृत्तीला समर्थन दिल्यासारखंच एक प्रकारे सिद्ध होत आहे आणि ही प्रवृत्ती वाढीस लागू नये याच्यासाठी आरोपींना अटक होणं, तात्काळ अटक होणं गरजेचं आहे, म्हणून आम्ही हे आंदोलन पुकारलेलं आहे. 23 तारखेपासून, म्हणजे 23ला तर रात्री उशीर झाला म्हणून 24 तारखेपासून आमचं आंदोलन हे आजतागायत चालू आहे. त्यांना शिवीगाळ त्यांनी फिर्यादीमध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे की 8 लोकांनी त्यांना येऊन जायमोक्यावर तू आमचं कोण अतिक्रमण काढणार आणि काही जातीवाचक शिवीगाळ, साधी शिवीगाळ आणि त्यांना हानमारसुद्धा झालेली आहे.
आणि त्याच्यामुळे त्यांनी त्या प्रकरणात गुन्हा देखील त्याच रात्री दाखल केलेला आहे. उद्यापासून सुरू होणार आहे. जिल्हा कार्यकारिणीच्या आणि जिल्हाध्यक्षांच्या त्यांच्या आदेशानुसार आज दुपारी प्रत्येक तालुका प्लेसला दुपारी जेवणाच्या सुट्टीमध्ये या प्रकारचीच निदर्शनं करण्याचं आंदोलन आहे. आणि उद्यापासून जर अटक तोपर्यंत नाही झाली तर उद्यापासून पूर्ण जिल्हाभर काम बंद आंदोलन सुरू होणार. तलाठी व मंडळ अधिकारी संघटना पूर्ण बीड जिल्ह्यासाठीची आणि महसूल कर्मचारी संघटना पूर्ण बीड जिल्हा आणि महसूल सेवक म्हणजे कोतवाल संघटना देखील त्यामध्ये सामील आहे. नैसर्गिक आपत्ती आणि निवडणूक या बाबतीतली कामं आमचे चालूच असणार आहेत. त्या बाबतीत आमचं काम बंद नाही आहे, ते कामं होत राहणार आहेत. आणि मी सुरुवातीलाच नागरिकांची दिलगिरी आणि माफी मागितली, त्याप्रमाणे आमच्या कर्मचाऱ्यांना मारहाण झाली, जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. जर कर्मचाऱ्याच्या सुरक्षिततेचाच प्रश्न असेल तर आमचा आंदोलनाला नागरिकांनीही पाठिंबा देऊन आम्हाला उत्स्फूर्त म्हणजे प्रेरणा द्यावी अशी आमची नागरिकांना विनंती आहे.
23 तारखेला आमचे जे ग्राम महसूल अधिकारी आहेत वडमारे साहेब यांना झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ 24 तारखेपासून वडवणी तालुक्यामध्ये तलाठी मंडळ अधिकारी संघटना व महसूल कर्मचारी संघटना यामध्ये पूर्णतः कामबंद आंदोलनामध्ये सहभागी झालेली आहे. आरोपींना अटक होईपर्यंत हे कामबंद आंदोलन चालूच राहणार आहे. आंदोलनाचा दुसरा टप्पा म्हणून उद्यापासून आज निवेदन देऊन उद्यापासून पूर्ण जिल्ह्यातील तहसील कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालयामधील सर्व कर्मचारी या आंदोलनामध्ये सहभागी होत आहेत.
हे जे आंदोलन आहे हे काही कुठल्या ह्याच्या विरोधात नाही आहे, हे फक्त प्रवृत्तीच्या विरोधात आहे की याच्या पुढं जे आमचे कर्मचारी आहेत, समजा कुठंतरी आमच्या आज कर्मचारी दहशतीखाली आहेत की बाबा आज एक तलाठी भाऊसाहेबावर एक हल्ला झाला, उद्या आमच्यावर पण होणार आहे. या भावनेतनं आम्ही सर्व कर्मचारी एकजुटीनं नाही का त्या एक तर त्या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करत होता. आणि एकच प्रशासनाला विनंती, पोलीस प्रशासन हे आमचाच भाऊ आहे, त्यांना एक विनंती तुमच्या माध्यमातून की मायबाप सरकार किंवा आमचं समजा यांनी एक कर्मचाऱ्यांचं हित लक्षात घेऊन तात्काळ आरोपींना अटक करावी एवढी विनंती आहे.
अशी घटना परत घडू नये यासाठी काय आव्हान असेल तुमचं?
अशी घटना यापुढे घडू नये आणि अशा गुंड प्रवृत्तीला कुठंतरी आळा बसावा यासाठीच आमचं हे आंदोलन चालू आहे. आरोपींना तात्काळ अटक होऊन शिक्षेचा भाग तर नंतर होईल, ते न्यायालय प्रविष्ट प्रकरण राहील, पण तात्काळ आरोपींना अटक झाली तरच अशा प्रवृत्तींना आळा बसण्यासाठी कुठंतरी एक सुरुवात होईल. त्याच्यामुळं त्यांना तात्काळ अटक व्हावी हीच त्याची पहिली पायरी असेल.
हम सब एक है, हम सब एक है. कर्मचारी एकजुटीचा विजय असो, कर्मचारी एकजुटीचा विजय असो. आरोपींना अटक झालीच पाहिजे, आरोपींना अटक झालीच पाहिजे.